पुढची बातमी, सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक Rashid khan यांचं निधन झालंय. त्यांनी वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. उस्ताद Rashid khan गेल्या अनेक दिवसांपासून कर्करोगाशी झुंजत होते. त्यांच्यावर कोलकाताच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. Rashid khan यांना दोन हजार बावीस मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. संगीत नाटक अकादमी करून कडूनही त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांनी अनेक सुपरहिट गाणी गायलेली आहेत. अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी पार्श्वगायन केलेलं आहे. उद्या Rashid khan यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. Rashid khan यांनी शास्त्रीय गायनाप्रमाणेच अनेक चित्रपटांमध्ये पार्श्वगायन सुद्धा केलेलं आहे. त्यांच्या अनोख्या शैलीसाठी ते प्रसिद्ध होते. Rashid khan यांना पुढारी न्यूज तर्फेही आदरांजली.